सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मुकं करोति वाचाळं पंगु लंघयते गिरी यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आज सत्संगाच्या माध्यमातून एकोणीस फेब्रुवारीला आपण भेटतोय आणि आजची भेट म्हणजे विशेष आहे, कारण आजच्या दिवसाचंच मोठं वैशिष्ट्य आहे. आपल्याला प्रत्येकाला स्वतंत्र करणारा हा देश आहे, जो भारत देश आहे आणि स्वतंत्रताची आम्हाला जाणीव करून देणारं, आमचं स्वतःचं स्वराज्य निर्माण करणारं माझे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा आज जन्मदिवस आहे. संपूर्ण हिंदूंना म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्राला जे आदिदैवत आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा आज जन्मदिवस आहे. आणि या शिवजयंतीच्या निमित्ताने आपण हा सत्संगामध्ये कृष्णधाम यात्रेमध्ये भेटत आहोत. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. शिवाजी महाराज म्हणले की भवानी मातेचं स्मरण हे होतंच आणि भवानी मातेने त्यांना दिलेली तलवार आपल्याला लगेच आठवते आणि खरोखर एक पराक्रम आमच्यामध्ये येतो, एक ऊर्जा आमच्यामध्ये पूर्णपणे सामावली जाते. आमचे गुरु काय म्हणायचे, जो जनतेचे रक्षण करीतो, पालन करीतो, पोषण करतो, तोच पिता साक्षात मानावा, जन्म देतो निमित्त मात्र. खरोखरी जो जन्म देतो त्याच्यापेक्षा जो दिशा देतो, त्याचबरोबर जो आपलं कार्य उद्दिष्ट आपल्याला करून देतो तो सुद्धा पिता हा आपल्या जन्मदात्या पितापेक्षा एवढाच समान असतो, त्याच्या एवढाच आपण त्याचा आदर करायला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तर आम्हाला पूर्णपणे दिशा दिली, आमचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करून दिलं, हिंदवी स्वराज्याची स्थापना, त्या हिंदवी स्वराज्याची आपल्याला जाणीव करून दिली. खरोखरी आम्हाला स्वतंत्रता म्हणजे काय ती त्यांनी शिकवली. आणि त्या स्वतंत्रतेचा जो धडा, जो इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी रचला त्याचं स्मरण करूया आणि आयुष्यामध्ये हिंदवी स्वराज्य म्हणण्यापेक्षा स्वतःच्या स्वराज्यामध्ये जे शिवाजी महाराजांनी उपभोगलं त्या स्वराज्याची कामना करूया आणि त्या दिशेने आपल्या पराक्रमाचं पाऊल टाकूया. आज कृष्णधाम यात्रेमध्ये पांडुरंगाचं दर्शन घेऊन त्या पांडुरंगाच्या भूमीमध्ये, त्या मंदिरामध्ये आम्ही उभे होतो आणि आता त्या मंदिराचा इतिहास आम्हाला जाणून घ्यायचा आहे की हे मंदिर कसं आलं, ही मूर्ती कशी आली. तर त्यावेळेला पुढे जाऊन असं आहे की ज्यावेळेला पुंडलिकाचं जे आहे ते खूप शतकं उलटून गेलेली आहेत की त्यावेळेला पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले का, परंतु त्या खाणा खुणा सगळ्या त्या जागा तशाच आहेत. आणि त्या ठिकाणी मग संतांचं पूर्णपणे संतांच्या हे लक्षात आलं, अरे देव तिथे आहेत, चैतन्य तिथे आहेत आणि मग सगळे संत जे आहेत ते त्या दिशेने निघाले. त्यावेळच्या विद्यमान संतांमध्ये ज्ञानेश्वर महाराज होते, निवृत्ती महाराज होते, त्याचबरोबर त्यावेळेला नामदेव महाराज होते, त्याच वेळेला सोपानदादा त्या ठिकाणी होते, मुक्ताई त्या ठिकाणी होती. आणि मग ज्ञानेश्वर महाराजांनी ते दिंडी माध्यमातून ती दिंडी घेऊन ते पूर्णपणे पंढरपुराकरता निघाले. वैष्णवांना सगळ्यांना एकत्र आणून ते पंढरपूर त्यांनी दाखवलं.
त्यावेळेला विद्यमान परिस्थितीमध्ये पूर्णपणे नाथ संप्रदाय होता आणि नाथ संप्रदायाचं रूपांतर पूर्णपणे वैष्णव संप्रदायामध्ये म्हणजे विष्णूंमध्ये, विष्णू संप्रदायामध्ये, वैष्णवांमध्ये, वारकऱ्यांमध्ये करण्याचं काम, एकवटायचं काम निवृत्तीनाथांच्या हाती होतं आणि निवृत्तीनाथांनी ते ज्ञानदेवांच्या हाती दिलं. आणि ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस, त्याप्रमाणे नाम ज्ञानदेवांनी म्हणजे की पूर्णपणे नाम ज्ञानेश्वरांनी त्या सगळ्या गोष्टीचं पूर्णपणे एक उकलन केलं आणि त्या सगळ्या आकलनाने गीतेवरची टीका म्हणजे की गीता आणखीन सुंदर, आणखीन सोप्या भाषेमध्ये लिहिली आणि ती म्हणजे ज्ञानेश्वरी करून आम्हाला दिली. आणि संपूर्ण नाथ संप्रदायाच्या ज्या काही विद्या, जे काही अनुभव, जे काही अनुभूती आणि याच्या व्यतिरिक्त जे काही तंत्र मंत्र यंत्र साधना ज्या होत्या त्या सगळ्या ज्ञानेश्वरीमध्ये घेतल्या आणि पूर्णपणे सकस अशी ज्ञानेश्वरी तयार केली. आणि ती ज्ञानेश्वरी लिहून आपल्या पूर्णपणे शरीराचा देहाचा निरोप घेत संजीवन समाधी स्थापन केली. आणि मग ह्या ज्ञानदेवांच्या नंतर निवृत्तीनाथ, त्याच्यानंतर सोपानदेव यांच्या सगळ्यांच्या समाधी झाल्या. परंतु मुक्ताईंनी एकच गुरु एकच शिष्य केले आणि मुक्ताईंनी शिष्य केले ते म्हणजे चांगदेव, जे चौदाशे वर्ष आयुष्य जगलेले होते. चांगदेवांनी ज्यावेळेला मुक्ताईकडनं पूर्णपणे दीक्षा घेतली त्यावेळेला मुक्ताईला आपली सगळी संपत्ती देऊन टाकली. आता चौदाशे वर्ष एका गुरुंनी निर-, म्हणजे की जपलेली संपत्ती ती इतकी मोठ्या प्रमाणात होती की या संपत्तीचं करायचं काय, म्हणून मुक्ताई ती सगळी संपत्ती घेऊन पंढरपुरामध्ये आल्या आणि पंढरपुरामध्ये त्यांनी सुंदर राऊळ बांधलं, त्यांनी सुंदर देऊळ बांधलं. आज ज्या देवळामध्ये आम्ही उभे राहतो, ज्या देवळाच्या भूमीमध्ये आपण आहोत, ती भूमी, ते देऊळ जर कोणी निर्माण केलं असेल तर ते आमच्या मुक्ताईंनी निर्माण केलेलं आहे. आणि मुक्ताईंनी त्या ठिकाणी चांगदेवांच्या जी काही त्यांना गुरुदक्षिणा म्हणून चांगदेवांनी संपूर्ण संपत्ती देऊन टाकली, त्या संपत्तीच्या वापरामध्ये सुंदर असं ते मंदिर घडवलं, ते राऊळ घडवलं. आणि त्या मंदिराच्या गर्भगृहामध्ये पांडुरंगाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीचं तर काय वर्णन करू, ज्या मूर्तीच्या समोर आपण उभे आहोत आणि ती मूर्तीसुद्धा घडवलेली आहे. कोण म्हणतं ती स्वयंभू आहे. अहो देव साक्षातच पंढरपुरात आलेले होते तर मूर्ती स्वरूपात राहतीलच कशाला. आज सुद्धा कृष्णधाम यात्रेमध्ये ज्यावेळेला आम्ही पंढरपुरामध्ये जातो देव साक्षात आमच्या बरोबर असतो. बघा, ज्यावेळेला वारीला हे लोक निघतात, आळंदीकडून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवतात, पूर्णपणे वारी असते, ती वारी चालत असते. अठरा ते वीस दिवसाचा तो प्रवास असतो. त्या प्रवासामध्ये तो वारकरी तिथे पोचतो, पण तो वारकरी पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला जातच नाही, तो फक्त कळसाचं दर्शन घेतो आणि त्या चंद्रभागेमध्ये स्नान करून त्या वाळवंटामध्ये पूर्णपणे उंडारून आपल्या घरी निघून येतो. पांडुरंग भेटल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरती ओसांडून वाहत असतो. त्याला प्रत्येक ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन होतं, प्रत्येक ठिकाणी त्याला पांडुरंगाचा स्पर्श होतो, प्रत्येक ठिकाणी पांडुरंगच त्याची काळजी घेत असतो. मग तो पांडुरंगाचं दर्शन का घ्यायला जात नाही? जर ती मूर्ती स्वयंभू असती तर तो दर्शन घ्यायला का गेला नसता? परंतु पांडुरंगाचं त्या मूर्तीमध्ये दर्शन घ्यायची गरजच नाही. पांडुरंग अखंड बरोबर असतो. कृष्णधाम यात्रेमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेला आम्ही समोर उभे राहतो, ती मूर्त आहे ती घडवलेली आहे. आता मूर्तीची सुद्धा खूप झीज झाली आहे, नाही तर त्या कारागिराचं नाव सुद्धा त्याच्यावरती होतं. आणि मग पूर्णपणे मुक्ताईंनी खर्च करून इतकं सुंदर असं मंदिर आणि त्याहून सुंदर राऊळ आणि त्याहून सुंदर गर्भगृहामधली पांडुरंगाची साडेपाच फुटाची मूर्त.
ती मूर्त त्या ठिकाणी बनवून घेतली आणि तिच्या कार्याची पूर्णपणे तिथे समाप्ती झाली. तिच्या कार्याचा उद्देश पूर्णपणे झाला. पांडुरंगाचं मंदिर बनलं, कृष्णाचं धाम बनलं आणि पांडुरंग त्या ठिकाणी प्रस्थापित झाले. आता प्रस्थापित झाल्यानंतर तो सदैव तिथे आहे. ते होते, ते आहेत आणि ते राहतील. याचं एकमेव उदाहरण म्हणजे की पांडुरंगाचं हे कृष्णधाम पंढरपूर. त्या ठिकाणी मंदिराचा इतिहास असा आहे की पुढे बाराव्या शतकामध्ये, म्हणजे बाराव्या सेंचुरीमध्ये आपल्याकडे मोहम्मद गझनी आला आणि मोहम्मद गझनी पूर्णपणे देवळं रावळं पाडायला सुरुवात केली, आपल्या मूर्ती भग्न करायला सुरुवात केली. आणि वैष्णव हा मोठा संप्रदाय त्यावेळेला होता. मग वैष्णव संप्रदाय म्हणले की अरे आपण भजन कीर्तन करणारे लोक, आपण देवाची रक्षा करायची तरी कशी, आपण देवाला तारायचं तरी कसं. मग या प्रकारे अनेक उत्तम प्रकारे त्यांनी देवाला तारण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळेला काही ना काही काही ना काही विघ्न देवाच्या कृपेने पार पाडत गेलं आणि पार पाडत गेलेलं असताना आता चौदाव्या शतकामध्ये आलं. चौदाव्या शतकामध्ये सुद्धा मंदिरही शाबूत आहे आणि देवसुद्धा शाबूत आहेत. परंतु आता मोहम्मद गझनी अगदी वेशीवरती येऊन ठेपलाय आणि माझ्या पांडुरंगाला त्यांनी काही करायला नको, माझ्या रावळाला त्यांनी काही करायला नको, आता आपण कुठेतरी काळजी घ्यायला पाहिजे, आता कुणाच्या तरी आपण नेतृत्व स्वीकारलं पाहिजे. या भावनेने वैष्णव आजूबाजूला बघायला लागले. त्यावेळेला कर्नाटकामध्ये विजयनगर नावाची नगरी आहे, ज्या विजयनगरीचे पूर्णपणे राजे कृष्णदेवराय आहेत. कृष्णदेवराय राजांना त्या ठिकाणी कर्नाटकामध्ये पत्र पाठवण्यात आलं की तुम्ही पंढरपुरामध्ये या आणि पंढरपुरामध्ये येऊन या पांडुरंगाच्या आणि रुक्मिणीच्या मूर्तीचा तुम्ही स्वीकार करा. तुमच्या कर्नाटकामध्ये परिस्थिती सुरक्षित आहे, तिथे अजूनपर्यंत मोगल आलेले नाहीत आणि आमचं पांडुरंग तुमच्याकडे सुरक्षित ठेवा, मंदिर आम्ही सुरक्षित ठेवू. मग त्याप्रमाणे कृष्णदेवराय हे पंढरपुरामध्ये आले आणि विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तींचा त्यांनी स्वीकार केला. आज परब्रह्म स्वतः कृष्णदेवरायाकडे यायला निघालेत. कितीतरी कृष्णदेवरायाला आनंद झाला. त्यांनी आनंदाने या गोष्टीचा स्वीकार केला. त्यांनी वचन दिलं की हो, तुमचा देव मी सुरक्षित ठेवीन, तो माझ्याकडे ठेवीन आणि तो सुरक्षित ठेवीन. आणि त्यावेळेला वारकरी भोळे बाबडे होते, कोणी काही लिखापडी केली नाही. असाच वृत्तांत कळवला आणि देव त्या ठिकाणी कृष्णदेवरायांच्या समर्पित झाले. कृष्णदेवराय पूर्णपणे वाजत गाजत आपल्या नगरीमध्ये घेऊन आले आणि आपल्या नगरीमध्ये, विजया नगरीमध्ये देवाची स्थापना केली. देवाकरता सुंदर मोठं राऊळ बांधलं. त्यावेळेला दोनशे कोटी रुपयाचा खर्च त्यांनी केला आणि खर्च करून तेवढं मोठं राऊळ त्या ठिकाणी, तेवढं ठिकाणी मंदिर त्या ठिकाणी बांधलं आणि विठ्ठल रुक्मिणीची एका गाभाऱ्यामध्ये स्थापना केली. परिस्थितीनुसार इकडचं जसं मोगलांचं आक्रमण पंढरपुराच्या वेशीवरती येऊन ठेवलेलं होतं, तसं ते मोगल पाठीमागे जाऊ लागले आणि पाठीमागे जाऊ लागल्यानंतर आता पंढरपूर सुरक्षित आहे, ज्या मंदिरामध्ये देवच नाही तर ते मंदिर जाऊन काय पाडायचं, म्हणून त्या मंदिराकडे कोणी विभागलं गेलं नाही, त्या मंदिराकडे कोणी आलं नाही आणि आता मंदिर सुरक्षित आहे, आता देव सुरक्षित राहू शकतात या भावनेनी पुढच्या वीस वर्षांनी वारकऱ्यांना जाणीव झाली की आता देव आणायला पाहिजेत बरं, देवाशिवाय आता करमत नाही.
काय करायचं तर देव घेऊन येऊया. आणि मग त्या ठिकाणी पत्रव्यवहार सुरू झाले. परंतु कृष्णदेवराय म्हणले की नाही, देव इथे सुरक्षित आहेत आणि देव इथेच राहतील, तुम्ही या, भजन करा, कीर्तन करा, राहा, परंतु देव आता तुम्हाला देता येणार नाहीत. आता ह्याच्याकडनं देव आणायचे कसे? आपण सगळे वैष्णव, आपण सगळे भजन पूजन करणारे लोक, आपण कुठल्या सामर्थ्यावरती आणायचं? बघा, तीन प्रकारच्या पॉवर येतात, तीन प्रकारच्या सत्ता येतात. एक असते म्हणजे मसल पॉवर, जे ताकदीच्या जीवावर आणलं जातं. एक असते मनी पॉवर, म्हणजे पैशाच्या जीवावरती आणलं जातं. आणि तिसरी असते मॅन पॉवर, की मनुष्यबळावरती आणलं जातं. मग या तिन्ही पॉवरपैकी नक्की कुठली पॉवर वापरायची? अहो, तो राजा आहे, तो या सगळ्या पॉवरमध्ये सुप्रीमो आहे, आपण त्याचा सामना कसा करायचा? म्हणून मग सगळे वैष्णव भोळे भाबडे कुणाकडे गेले तर भानुदास महाराजांकडे गेले, म्हणजे एकनाथ महाराजांच्या पणजोबांकडे गेले आणि त्यांना सांगितलं की भानुदास महाराज, तुम्ही काहीतरी आता ह्याच्यावरती युक्ती करा, तुम्ही देवाला कसं आणायचं ते बघा. भानुदास महाराज पांडुरंगाशी एकरूप झालेले होते, पांडुरंगाच्या हृदयाशी एकरूप झालेले होते. त्याला भानुदास महाराज म्हणले, अरे आणायचं काय, चलायचं कर्नाटकाच्या दिशेने, तो यायला आपल्याबरोबर तयारच आहे. आणि मग भानुदास महाराज या सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी पायी वारी करत कर्नाटकात पोचले, विजयनगरीमध्ये पोचले. विजयनगरीमध्ये राजाच्या दरबारामध्ये जाऊन त्यांनी पांडुरंगाची मागणी केली. त्यावेळेला कृष्णदेवराय म्हणले, तो तुम्हाला देता येणार नाही आणि यांना सगळ्यांना तुरुंगात टाका. परंतु कृष्णदेवरायाचा तेनाली रामा हा सेवक आहे. तेनाली रामा उभा राहिला आणि म्हटला, तुम्ही राजदरबारात आहात, ते लोक त्यांचा देव मागायला आलेले आहेत, त्यांच्यावर असा अन्याय करता येणार नाही, त्यांना आपण ठेवून घेऊया, त्यांची समजूत काढूया आणि समजूत काढून झाल्यानंतर त्यांना सांगूया तुम्ही येत जा इकडे, वारी करत जा, देवाचं नामस्मरण करत जा आणि अशा ह्याच्यामध्ये ते रमतील, त्यांना एकदम नाही म्हणता येणार नाही किंवा ते दूत आहेत त्यांना आपण क कैदी बनवू शकत नाही, त्यांना बंदिवासात टाकू शकत नाही. कृष्णदेवराय म्हणले, काय यथायोग्य असेल तो कायदा त्यांच्याबरोबर वापरा, पण त्यांना निक्षून सांगा की तुम्हाला देव मिळणार नाही. कृष्णदेवराय त्या ठिकाणी पूर्ण राज्यकारभार करून आपल्या शयनगृहामध्ये गेले आणि रात्री झोपलेले असताना हा माझा पांडुरंग, माझा कृष्ण त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. कृष्णदेवरायांना त्यांनी विनंती केली की बघ, मी तुझ्याकडे राहिलो, तुझ्याकडे आनंदाने राहिलो, तुझ्याकडे संपूर्णपणे वैभव आहे, त्या वैभवाचं तू माझी अगदी छान पूजा अर्चा करतोयस, म्हणजे तन मन धनाने तू माझी सेवा करतोयस, पण खरं सांगू माझं मन त्या वारकऱ्यांमध्ये लागलंय, माझं मन त्यांच्या त्या ज्ञानबा विठोबामध्ये लागलंय, मला त्या ज्ञानबा तुकाराममध्ये जाऊ दे, मला त्यांच्यामध्ये सामील होऊ दे, मला त्यांच्याबरोबर पाठव, आता मला त्यांच्याशिवाय राहायचं नाही. आणि एवढं सांगितल्यानंतर कृष्णदेवरायांनी सकाळी सांगितलं की ठीक आहे, तुमचा देव तुम्ही घेऊन जा. आता घेऊन जा म्हणजे काय, साडेपाच फुटाच्या मूर्ती नेणार कशा? त्यावेळेला सगळेजण पुन्हा आशेने भानुदास महाराजांकडे बघायला लागले. भानुदास महाराज म्हणले, काळजी करू नका. ते पांडुरंगाच्या समोर गेले, आपल्या कमंडलूमधलं तीर्थ हातामध्ये घेतलं आणि त्याच्यावरती पूर्णपणे प्रोक्षण केलं आणि पांडुरंगाला म्हणले की आता या झोळीमध्ये होशील तेवढाच हो, तुला घ्यायला आलोय आणि पंढरपुरात न्यायला आलोय.
त्यावेळेला ती साडेपाच फुटाची मूर्त अगदी हाता एवढी झाली की जी त्यांच्या झोळीमध्ये राहील. त्यांनी असं विठ्ठलाला आणि असं रुक्मिणीला उचललं, आपल्या झोळीमध्ये ठेवलं आणि आपल्या झोळीमध्ये ठेवून ते पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले. पंढरपुरामध्ये आले. आज विद्यमान स्थितीमध्ये ज्या गर्भगृहामध्ये पांडुरंग आहे तेच पांडुरंगाचं गर्भगृह आहे. त्या ठिकाणी पांडुरंगाला उभा केला, पुन्हा त्याच्यावरती ते तीर्थप्रोक्षण केलं आणि ते तीर्थप्रोक्षण केल्यानंतर पुन्हा तो त्याला सांगितलं की देवा तू आता जागा हो, ज्या ठिकाणी आहेस त्या ठिकाणी तू आता उपस्थित हो, तू तुझ्या मूळ स्थानावरती आलेला आहे. आणि देव त्या ठिकाणी पूर्णपणे साडेपाच फुटाचे झाले. बघा, एका भक्ताकरता किंवा भक्तांच्या या वैष्णवांकरता तो पांडुरंग इतका रमलाय की सगळं वैभव सोडून तो वारकऱ्यांकरता येतो, सगळं वैभव सोडून तो वैष्णवांकरता येतो. असा देव आपण कुठे पाहिलाय का? आणि म्हणून त्या पांडुरंगाच्या समोर पुढे उभं राहिलं की फक्त डोळ्यातून पाणी वाहत राहतं आणि असं वाटतं की खरंच त्याला गदगदून मिठी मारावी आणि हृदया हृदय त्याच्याबरोबर एकरूप करून घ्यावं आणि तेवढं मृदू आपणही व्हावं. पंढरपुरात गेल्यानंतर गरुड खांबाला मिठी मारली ना की आपलं हृदय अगदी पूर्णपणे गदगद होतं आणि पांडुरंगाच्या हृदयाप्रमाणे मृदू होतं. या पांडुरंगाच्या आठवणी ह्या पंढरपुरामध्ये असेच रमूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.